कधी कधी वाटतं आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी इतक्या गुंतागुंतीच्या का होतात? एकीकडे लोकशाहीचा गजर, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जयघोष आणि दुसरीकडे कायद्याच्या नावाखाली नव्या नियमांचा जन्म. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून एका नव्या कायद्याची चर्चा जोरात आहे. काहींना वाटतं हा कायदा म्हणजे समाजाच्या सुरक्षेची ढाल आहे, तर काहींना वाटतं यामुळे व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. काय आहे हे प्रकरण, काय आहे हा कायदा आणि यामुळे का उलट सुलट चर्चा होत आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. गुरुवारी दहा जुलै रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेत एक विधेयक मंजूर झालं. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक. नावातच विशेष आणि जनसुरक्षा असे शब्द आहेत, मग यात काय विशेष आहे आणि यामुळे का सगळीकडे खळबळ माजली आहे? हा कायदा खरोखर जनतेच्या सुरक्षेसाठी आहे की यामागे काही वेगळाच हेतू आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण थोडं मागे जाऊया आणि या कायद्याची पार्श्वभूमी समजून घेऊया. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक पहिल्यांदा जुलै दोन हजार चोवीस मध्ये चर्चेत आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे विधेयक सादर केलं आणि सांगितलं की हा कायदा कडव्या डाव्या विचारसरणीच्या आणि त्यासारख्या संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी आहे. थोडक्यात नक्षलवादासारख्या हिंसक कारवायांना रोखणं हा या कायद्याचा मुख्य हेतू आहे असं सरकारचं म्हणणं आहे. पण याच मुद्द्यावरून वादाची ठिणगी पडली, कारण कडव्या डाव्या विचारसरणी म्हणजे नेमकं काय आणि त्यासारख्या संघटना म्हणजे कोणत्या, या प्रश्नांची स्पष्ट उत्तरं नसल्याने सामाजिक कार्यकर्ते, विरोधी पक्ष आणि अनेक संघटना यावर प्रश्न उपस्थित करत आहेत. या कायद्याला मंजुरी मिळण्यापूर्वी त्यात काही बदल करण्यासाठी एक संयुक्त समिती स्थापन करण्यात आली होती. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखालील या समितीने बारा हजार पाचशे सूचना विचारात घेतल्या आणि काही बदल सुचवले. तरीही या कायद्याच्या अनेक तरतुदींवर प्रश्नचिन्ह कायम आहे. चला थोडं खोलात जाऊन समजून घेऊया हा कायदा नेमकं काय सांगतो आणि यावर आक्षेप का घेतले जात आहेत. या कायद्याचा मुख्य हेतू आहे बेकायदेशीर कृत्यांना आळा घालणं. पण ही बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय? कायद्यात याची व्याख्या कशी आहे? सार्वजनिक सुव्यवस्था आणि शांततेला धोका निर्माण करणारी कोणतीही कृती, न्यायव्यवस्था किंवा कायद्याने स्थापन केलेल्या संस्थांमध्ये हस्तक्षेप करणारी कृती, हिंसाचार, विध्वंसक कृत्य किंवा लोकांमध्ये भीती निर्माण करणारी कृती, अग्निशस्त्रे, स्फोटके किंवा इतर साधनांचा वापर करणारी कृती, दळणवळणात जसे की रेल्वे, रस्ते, हवाई मार्ग इत्यादींमध्ये व्यत्यय आणणारी कृती, प्रस्थापित कायद्याची अवज्ञा करण्यास प्रोत्साहन देणारी कृती. या कायद्याअंतर्गत जर एखादी संघटना अशा कृत्यांमध्ये सामील असेल तर तिला बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं आणि मग त्या संघटनेच्या सदस्यांवर कठोर कारवाई होऊ शकते. या तीन ते चार वर्षांपर्यंतच्या कारावासाची शिक्षा आणि लाखोंच्या दंडाची तरतूद आहे. इतकंच नाही तर अशा संघटनांची मालमत्ता जप्त करण्याचा अधिकारही सरकारला मिळतो. विशेष म्हणजे या कायद्याअंतर्गतचे गुन्हे दखलपात्र आहेत, म्हणजे जामीन मिळणं कठीण आहे.
जेव्हा हा कायदा पहिल्यांदा मांडला गेला तेव्हा त्यात व्यक्ती आणि संघटना असा उल्लेख होता. यामुळे अनेकांना भीती वाटली की सरकारला विरोध करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला किंवा संघटनेला टार्गेट केलं जाऊ शकतं. यावरून झालेल्या टीकेनंतर व्यक्ती हा शब्द काढण्यात आला आणि आता फक्त संघटना असा उल्लेख आहे. पण तरीही कडव्या डाव्या विचारसरणी आणि त्यासारख्या संघटना या शब्दांमुळे संभ्रम कायम आहे. या कायद्याअंतर्गत कारवाई करण्यापूर्वी एक सल्लागार मंडळ स्थापन केलं जाईल. या मंडळात उच्च न्यायालयाचे विद्यमान किंवा निवृत्त न्यायाधीश, एक निवृत्त जिल्हा न्यायाधीश आणि एक सरकारी वकील असेल. कोणतीही संघटना बेकायदेशीर ठरवण्यापूर्वी या मंडळाची परवानगी घ्यावी लागेल. तसेच चौकशीची जबाबदारी आता पोलीस उपनिरीक्षकांऐवजी पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे असेल. या बदलांमुळे कायदा अधिक पारदर्शी आणि जबाबदार होईल असं सरकारचं म्हणणं आहे. या कायद्यावर विरोधी पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कायद्यातील काही व्याख्या इतक्या मोघम आहेत की त्याचा गैरवापर होऊ शकतो. उदाहरणार्थ, कडव्या डाव्या विचारसरणी म्हणजे नेमकं काय? नक्षलवादी संघटना असं स्पष्टपणे म्हटलं असतं तर कदाचित संभ्रम कमी झाला असता. पण आता या शब्दामुळे डाव्या विचारसरणीच्या सर्वच संघटनांना टार्गेट केलं जाईल अशी भीती आहे. बेकायदेशीर कृत्य याची व्याख्या खूपच व्यापक आहे. यात सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका किंवा प्रस्थापित कायद्याची अवज्ञा असे शब्द आहेत. यामुळे शेतकरी, कामगार, विद्यार्थी किंवा अंगणवाडी सेविकांचे आंदोलनही बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं असं विरोधकांचं म्हणणं आहे. सल्लागार मंडळाची निष्पक्षता. हे मंडळ सरकारनेच नेमायचे आहे, मग यात सरकार धार्जिणे लोकच असतील अशी शंका व्यक्त केली जात आहे. मालमत्ता जप्ती आणि कठोर शिक्षा. संघटनेला बेकायदेशीर ठरवलं तर त्यांच्या मालमत्तेचा ताबा सरकार घेऊ शकतं. या विरोधात कोणताही दावा करता येणार नाही. तसंच शिक्षेच्या तरतुदी इतक्या कठोर आहेत की सामान्य कार्यकर्त्यांनाही याचा फटका बसू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विधानसभेत यावर तीव्र आक्षेप घेतले. ते म्हणाले, जर शेतकरी किंवा शिक्षकांनी आंदोलन केलं तर त्यांना सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका ठरवला जाईल का? शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवर कारवाई होईल का? काँग्रेसचे आमदार नितीन राऊत यांनी तर हा कायदा राज्यघटनेतील मूलभूत स्वातंत्र्याला धोका आहे असं म्हटलं. सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांनीही यावर टीका केली. त्या म्हणाल्या, हा कायदा सामाजिक कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी आहे. जे लोक सरकारी धोरणांवर प्रश्न उपस्थित करतात त्यांना टार्गेट केलं जाऊ शकतं. कडव्या डाव्या संघटनांबद्दल बोलताय, मग कडव्या उजव्या संघटनांचं काय? दाभोळकर आणि पानसरे यांच्या हत्येचं काय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कायद्याचं समर्थन करताना सांगितलं की हा कायदा नक्षलवाद आणि अर्बन माओवाद यासारख्या हिंसक चळवळींविरोधात आहे. त्यांनी स्पष्ट केलं की हा कायदा डाव्या विचारसरणीच्या पक्षांविरोधात नाही.
सीपीआय, सीपीएम सारख्या संसदीय लोकशाहीत काम करणाऱ्या पक्षांचा आम्हाला आदर आहे, असं ते म्हणाले. त्यांनी हेही सांगितलं की इतर राज्यांमध्ये जसे की तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, झारखंडमध्ये असे कायदे यापूर्वीच लागू आहेत आणि केंद्र सरकारनेही असे कायदे करण्याचा सल्ला दिला आहे. फडणवीस यांचं म्हणणं आहे की हा कायदा व्यक्तींविरोधात नाही, तर हिंसक कृत्य करणाऱ्या संघटनांविरोधात आहे. कोणतीही कारवाई करण्यापूर्वी सल्लागार मंडळाची परवानगी घ्यावी लागेल आणि त्यानंतरही उच्च न्यायालयात आव्हान देता येईल. हा कायदा पारदर्शी आहे आणि याचा गैरवापर होणार नाही, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. जर कायद्यातील व्याख्या अस्पष्ट असतील तर त्याचा वापर सरकार विरोधी आवाज दाबण्यासाठी होऊ शकतो, अशी भीती आहे. उदाहरणार्थ शेतकऱ्यांचा मोर्चा, विद्यार्थ्यांचं आंदोलन किंवा सामाजिक कार्यकर्त्यांचा विरोध यांना सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका ठरवला जाऊ शकतो का? सल्लागार मंडळ सरकारनेच नेमायचं, मग ते निष्पक्ष कसं राहील? आणि जर एखादी संघटना बेकायदेशीर ठरली तर त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना कसं वाचवता येईल? सामाजिक कार्यकर्ते प्रकाश रेड्डी यांनी यावर तीव्र आक्षेप घेतला. ते म्हणाले, चार लोक एकत्र बसले आणि सरकार विरोधी बोलले तर त्यांना कडवे डावे ठरवलं जाईल का? हा कायदा इतका ढोबळ आहे की याचा गैरवापर होण्याची शक्यता खूप आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे एक पाऊल आहे ज्यामुळे नक्षलवादासारख्या हिंसक चळवळींना आळा घालता येईल, असं सरकारचं म्हणणं आहे. पण याच वेळी या कायद्याच्या अस्पष्ट व्याख्या आणि कठोर तरतुदी यामुळे सामान्य कार्यकर्ते, शेतकरी आणि सरकार विरोधी आवाज देणारे लोक धास्तावले आहेत. हा कायदा खरोखरच जनसुरक्षेसाठी आहे, यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येईल, हा प्रश्न अनुत्तरित आहे. या कायद्यामुळे महाराष्ट्रात एक नवं वादळ उठलं आहे. एकीकडे सरकार म्हणतं हा कायदा फक्त हिंसक संघटनांविरोधात आहे, दुसरीकडे सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधी पक्ष म्हणतात हा कायदा लोकशाहीच्या गळ्याला फास लावणार आहे. आता खरा प्रश्न असा आहे की हा कायदा खरोखर सुरक्षा देईल की संशयाची सावली पसरवेल? याचं उत्तर काळच देईल, पण तोपर्यंत आपण सगळ्यांनी डोळे आणि कान उघडे ठेवायला हवेत. तुम्हाला काय वाटतं, हा कायदा गरजेचा आहे की यामुळे लोकशाही धोक्यात येईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.